अत्यंत धक्कादायक बाब आहे की अठरा मे रोजी बृहन्मुंबई महानगरपालिकेने आदेश काढून कोविडमुळे मृत्युमुखी पडलेल्या मुस्लिम पेशंटचं शव हे पीएफआय या संघटनेला देण्यात यावं असा आदेश काढला. पीएफआय या संघटनेवर देशविरोधी आणि समाजविरोधी काम केल्याचा आरोप आहे. केरळ, कर्नाटक, झारखंड आणि उत्तर प्रदेश या राज्यांमध्ये ही संघटना प्रतिबंधित करण्यावर कारवाई चाललेली आहे. एवढंच नाही तर सीएएच्या दरम्यान देशभरामध्ये झालेल्या दंग्यांना या संघटनेने पैसा दिला असा आरोप ईडीने लावून त्याचे अकाउंट्स देखील त्या ठिकाणी प्रसिद्ध केलेले आहेत. अशा प्रकारे देशविरोधी कृत्य करणाऱ्या संघटनेला शवांची विल्हेवाट लावण्याची परवानगी देणं नव्हे तर ते त्यांनाच देण्यात यावं अशा प्रकारचा निर्णय करणं हे कितपत योग्य आहे? महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय उद्धवजींना आमचा सवाल आहे की आपल्याला हे मान्य आहे का? आणि जर आपल्याला मान्य नसेल तर आपण तात्काळ कारवाई कराल का? ज्या लोकांनी हे परिपत्रक काढलं त्याच्या पाठीमागे कोण आहे याची चौकशी करून त्यांच्यावर कारवाई करावी आणि तात्काळ हे परिपत्रक मागे घ्यावं अशा प्रकारची आमची मागणी आहे.